या आंदोलन स्थळावरती शिरूरचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे पोहोचलेले आहेत. दादा, बिबट्याला शूट आउटची ऑर्डर दिलेली आहे.
हो, कारण सातत्यानं ग्रामस्थांची जी म्हणणं आहे की गेल्या वीस दिवसात या परिसरात घडलेली तिसरी घटना आणि वन विभाग क्षेत्रात घडलेली चौथी घटना आहे. वारंवार जर लहान लेकरांचे जीव जात असतील, बळी जात असतील, तर हा आक्रोश, ही सहनशीलता लोकांची संपलेली आहे आणि त्यातून ही जो नरभक्षक बिबटा आहे त्याला शूट ॲट साईट करण्याचे आदेश हे आपण मिळवलेले आहेत. तीन महत्त्वाच्या गोष्टी आहेत. जे नरभक्षक बिबटे आहेत ते ठार झाले पाहिजेत, जे बिबट्याची नसबंदी ती झाली पाहिजे आणि जेवढे बिबटे या परिसरात आहेत हे सगळे बिबटे पकडून हे एकतर वनतारा असेल किंवा इतर ठिकाणी असेल हे लोकेट झाले पाहिजेत किंवा ठराविक जागी वन विभागाच्या क्षेत्रामध्ये बिबट्याचा नैसर्गिक अधिवास तयार करून त्यात जास्तीत जास्त बिबटे, मानवी वस्तीतले बिबटे पकडून तिकडे सोडले पाहिजेत. त्याही कुटुंबाच्या म्हणजे जे लेकरू जातं ना त्या लेकराचा जर आपण आपलं लेकरू ठेवून विचार केला तर त्या वेदना ज्या आहेत या वेदना मला वाटतं की प्रशासन असेल, शासन असेल, शासन करत असेल, या प्रत्येकाने समजून घेतलं पाहिजे.
ऊर भरून आले तुमचं.
हे स्वाभाविक आहे, सातत्यानं गोष्टी घडल्या, सत्तावन्न घटना घडल्यात, काय किती अजून सहन करायचं आहे आम्ही, हाच महत्त्वाचा प्रश्न आहे.
सुमित भोसलेचा मी रोहिदास गाडगे, साम टीव्ही न्यूज, मंचर, पुणे.